नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. कलाजीवन बहुउद्देशीय संस्था वरुड व नगर परिषद अमरावती माझी वसुंधरा अभियानाद्वारे आयोजित महाराष्ट्र कला उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या उत्सवामध्ये संपूर्ण भारतातून चारशे कलाकार सहभागी होत आहेत. तसेच विख्यात आर्टिस्टचे डेमॉन्स्ट्रेशन पण होणार आहे. हा उत्सव दिनांक सतरा, अठरा, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निसर्गाच्या सानिध्यात मेहंदी ॲग्रो टुरिझम, वरुड वरुड या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे नामवंत कलाकाराला चित्रकार व्ही एस गायतोंडे अवॉर्ड, कुमारी मुक्ता विष्णू वाघ, कला शिक्षिका, श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती अमरावती सन्मानित करण्यात येणार आहे. मुक्ता विष्णू वाघ यांनी आतापर्यंत पंधरा आंतरराष्ट्रीय, आठ राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. या मूळच्या कारंजा लाड येथे राहतात. पाच वर्षापासून श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती अमरावतीमध्ये प्राध्यापक सारंग नागठाणे सरांच्या हाताखाली चित्रकडे चित्रकलेचे धडे घेत आहे. कलावर्ग आल्यापासून त्यांच्या कलेची खूप प्रचिती झाली आहे. त्याचे चित्र मुंबई, नागपूर, अकोला, ठाणे, कोटा, उज्जैन, दिल्ली, जर्मनी, कोलकाता या शहरामध्ये त्यांच्या चित्राचे प्रदर्शन झाले आहे व पुढील वाटचालीसाठी प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी शुभेच्छा दिल्या.